नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWSमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
रायते पिंपळोली ग्रुप ग्रामपंचायतीच्या सरपंचा समिता सुरोशी यांना राज्यस्तरीय आदर्श पुरस्कार जाहीर. रायते पिंपळोली ग्रुप ग्रामपंचायतीच्या सरपंचा तथा प्रथम नागरिक समिता संतोष सुरोशी यांना स्वराज्य सरपंच सेवा संघ महाराष्ट्र प्रदेश यांच्यातर्फे ग्रामस्तरावरील आपल्या अतुलनीय, अविस्मरणीय व असामान्य योगदानाबद्दल अत्यंत प्रतिष्ठेचा व मानाचा राज्यस्तरीय आदर्श सरपंच सन्मान दोन हजार चोवीस पुरस्कार जाहीर झाला आहे. या संकल्पनेवर आधारित राज्यस्तरीय आदर्श सरपंच पुरस्कार दोन हजार चोवीस शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे खासदार भाऊसाहेब वाकचौरे व कर्जत विधानसभा मतदारसंघाचे आमदार रोहित पवार यांच्या शुभहस्ते रविवार बावीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता माऊली संकुल सभागृह, सावेडी रोड, अहमदनगर येथे प्रदान होणार आहे. ही रायते गावासाठी अभिमानाची, कौतुकाची व गौरवाची बाब आहे. प्रत्येक यशस्वी पुरुषामागे कर्तबगार व कर्तृत्ववान स्त्रीचा हात असतो. त्याचप्रमाणे प्रत्येक यशस्वी स्त्रीच्या मागे अत्यंत कार्यकुशल व कार्यतत्पर पुरुषाचा अर्थात संतोष सुरोशी यांचा हात आहे. संतोष सुरोशी यांच्यामुळेच राजकारण आणि समाजकारण शिकता आलं, कर्तृत्व सिद्ध करता आलं. रायते गावात भविष्यातील विकसित मुंबईचं प्रवेशद्वार ठरेल. राष्ट्रीय व राज्य महामार्गाच्या क्रॉसिंगमुळे महत्त्वाचं जंक्शन ठरेल, यात तीलमात्र शंका नाही. अशा या उदयोन्मुख, उद्यमशील व उद्योगनगरीच्या एक कर्तव्यशालिनी महिला सरपंचा म्हणून तमाम गावकरी वर्गास यांना आपल्याबद्दल प्रचंड आदर, आस्था व स्नेह आहे. रायते गावाच्या सर्वांगीण, संतुलित व सर्वसमावेशक विकासासाठी आपण twenty four by seven hours उपलब्ध आहात. हीच रायते विकासाची नांदी ठरेल. आपल्या अफाट कर्तृत्वाचं, अजोड नेतृत्वाचं, अमोघ वक्तृत्वाचं व असीम दातृत्वाचं फलित आहे. पुरस्कार प्रेरणा व प्रोत्साहन देतात ते आपलं कर्तव्य व आपली जबाबदारी प्रामाणिकपणे निभावण्याचं. पुरस्कार प्राप्तीबद्दल हार्दिक अभिनंदन आणि सरपंच पदावरील आपल्या शानदार, दमदार व जानदार कामगिरीसाठी शुभेच्छा.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.